To be continued from my last video, which got cut abruptly because of space problem, memory problem. So when I'm talking about these people who hate me for no reason, I have been studying this particular situation over years, and I'm trying to come to conclusion. Yes, during this process, I have got help of some people who were able to actually find out the reason behind it. Yeah, I told them there are some people who owe grudge to me for no reason. I don't know them by face. I don't know their names. I haven't done anything wrong with them. I haven't looked at their wives, their sisters, their family, lady family members, female family members with wrong intention. I haven't done anything wrong to by which their business would suffer or their promotions would suffer. Because I don't know anything. All these things are really far. I just don't know them. I don't know where they stay. I don't know their names. Despite it, they look at me. And when they look at me, they laugh at me. They cut jokes at me. They ridicule me. This is the foundation. Let me start. So who are these people who try to harm me? If there are a handful, I can understand. It could be practical situation. It is not. It's a hypothetical situation, but may I consider it as a practical situation? There's nothing wrong in considering it as a practical situation. If there had been 10, 15 of them, I can understand. Somewhere, something must have gone wrong with me. Is the reason why they're taking revenge upon me. I don't know the reason, but perhaps they know the reason more than me, or more than the Lord also, Who's absolutely commander of the universe. But they are not 10 or 12. There are thousands. There are thousands of them in Pune who laugh at me. There are thousands of people in Pune who try to block me. There are thousands of people in Pune who say in Marathi, मी मराठीच आहे आणि हे वाक्य मराठीतच बोलू शकतो मी, कारण माझी मातृभाषा मराठी आहे. माझं नाव अमित वैद्य आहे. हे नेहमीच चालतं माझ्यासमोर. नवरा म्हणतो बायकोला त्याच्याकडे बघू नकोस, बायको म्हणते नवऱ्याला त्याच्याकडे बघू नकोस. अरे मी कधी म्हटलं तुम्हाला तुम्ही माझ्याकडे बघा म्हणून?
जे काय मला करायचं आहे बघण्यासारखं, बघण्याजोगं, ते मी यूट्यूबवरती करतो ना. मी थोडीच सांगेन तुमच्या बायकांना की माझ्याकडे बघा म्हणून. मला काय गरज आहे तुमच्या बायकांकडे बघायची की तुमच्या बायकांना सांगायची माझ्याकडे बघा म्हणून? पण असं पण करू नये, इतकं पण करू नये की एखाद्या माणसाला वाळीत पडावा. अख्ख्या शहरानेच ठरवलं की या माणसाला बघायचंच नाही, म्हणजे काय झालं, या माणसाला वाळीत टाकायचं. आणि वाळीत पडलेला माणूस कधीच पुढे जाऊ शकत नाही, तो जगू नाही शकत. मी कुठल्याही समाजाचं नाव घेत नाही, काही नाही, पण जेव्हा केव्हा एखादा माणूस वाळीत टाकला जातो तेव्हा तो उद्ध्वस्त होतो, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं. किंवा इनफॅक्ट एखाद्या माणसाला काहीही न करता उद्ध्वस्त करायचं असेल, त्याच्या कुटुंबाला काहीही न करता उद्ध्वस्त करायचं असेल, तर त्याला वाळीत टाकावं, आपोआप तो उद्ध्वस्त होतो. आपोआप तो उद्ध्वस्त होतो. पण काय ना, जगाचा बाप सगळं बघत असतो आणि योग्य वेळी जगाचा बाप काहीतरी करून दाखवतो. त्यामुळे मी आता स्पष्ट बोलणार जे बोलायचं आहे ते, ही जी लोकं आहेत त्याच्याकडे बघू नकोस, त्याच्याकडे बघू नकोस, त्यांच्या डोळ्यात असे गरागरा फिरतात असे, त्यांना त्रास होतो आहे कुठला तरी, त्यांच्या मागे कुठली पीडा लागली आहे. कारण देव सगळं बघत असतो. त्या देवाचा धर्म कुठला मला जाणून घ्यायचा नाही, त्या देवाचा पंथ कुठला मला जाणून घ्यायचा नाही, त्या देवाची जात कुठली मला जाणून घ्यायची नाही, त्या देवाचं रूप कसं, रंग कसा, त्या देवाची मूर्ती कशी, त्या देवाची उपासना कशी, त्या देवाची आराधना कशी, मला काहीच जाणून घ्यायचं नाही. पण एक शक्ती आहे, एक सुपर नॅचरल पॉवर आहे, जीच आपल्याला जन्माला घालते आणि शेवटी तीच आपला प्राण पण देहातनं काढते. दोन गोष्टी करते ती, आपल्याला जन्माला पण घालते आणि शेवटी आपला प्राण पण तीच काढते शक्ती. आणि त्या शक्तीची ताकद फार मोठी आहे, त्या शक्तीपुढे कोणाचंच चालत नाही. माणूस त्या शक्तीपुढे दुर्बळ आहे. मी किती मोठा, मी किती मोठा, मी किती मोठा केलं तर त्या शक्तीपुढे माणसाचं नाही चालत. सुनामी आल्यावर काय झालं आपण बघितलं, कोरोना आल्यावर काय झालं आपण बघितलं. माणसाला खूप वाटतं माझ्या एवढा मोठा कोणीच नाही, पण जेव्हा असे असे मोठे मोठे हे येतात, संकट येतात, नैसर्गिक आपत्ती येतात, तेव्हा माणसाला कळतं या परमेश्वरी सत्तेच्या पुढे माझी योग्यता काय आहे माणूस म्हणून. तेच तरी अशी माणसं आहेत, खूप आहेत, हजारो आहेत, जी निरपराध माणसांना त्रास देतात. अशा निरपराध माणसांना त्याची काय ओळख पळख नाही, अशा माणसाला त्रास देतात. ती माणसं त्रास देत नाहीत मित्रांनो, ती माणसं नाही त्रास देत, त्यांच्याकडनं एक असात्विक शक्ती कार्य करत असते. आणि मला काय आहे माझ्याकडे माहीत नाही की हजारो लोक माझा विरोध करतात. चांगली माणसं पण आहेत, सगळ्या समाजातली, सगळ्या जातीतली, सगळ्या धर्माची काही निवडक चांगली माणसं मला भेटतात देवाच्या कृपेमुळे, आणि मी त्यांचे पाय तामणात किंवा परातीमध्ये धुतो आणि ते पाणी प्यायला पण तयार आहे. जी माणसं, मग ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माची असो, कुठल्याही पंथाची असो, जी माणसं माझ्याशी ह्या क्षणी चांगली वागतायत, मला विचारतात, त्यांचे पाय मी तामणात, परातीत, भांड्यात, कशात पण म्हणा, कुठल्याही धर्माचं उपकरणाचं नाव घ्या तुम्ही, पण एखादी अशी प्लेट म्हणू आपण, प्लेट, त्यामुळे त्यांचे पाय मी धुवीन आणि ते पाणी मी प्यायला तयार आहे, कारण ती माणसं ह्या क्षणी माझ्या सानिध्यात आहेत आणि त्यांना माझ्याबद्दल खरंच काहीतरी वाटतं. सगळ्या जातीची माणसं आहेत, निवडक माणसं, सगळ्या जातीची काही निवडक माणसं, सगळ्या जातींची महाराष्ट्र ज्या ज्या जाती आहेत त्या सगळ्या जातीतली काही निवडक माणसं आहेत ज्यांचं माझ्यावर पुष्कळ प्रेम आहे, आहेत, पण ते फार कमी आहेत, अगदी हाताच्या बोटावर मोजण्याएवढी. आणि जर माणसाला समाजात जगायचं असेल तर त्याला अख्खा समाजाची गरज लागते. 5-6 माणसांच्या आधार तो नाही जगू शकत, हे पण तेवढंच खरं आहे. पण हरकत नाही, माझ्या डोळ्यासमोर जे दिसतंय ते खूप ऑब्व्हियस पिक्चर आहे. एक ताकद आहे जी मला साथ देते आहे, एक ताकद आहे, त्या ताकदीचं नाव मला जाणून नाही घ्यायचं, धर्म मला जाणून नाही घ्यायचा, पंथ मला जाणून नाही घ्यायचा, जात मला जाणून नाही घ्यायची. त्या पंथाची आराधना कशी, त्या त्या पंथ त्या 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 काय म्हणायचं, त्या ती ताकद जी आहे त्या ताकदीची आराधना पण मी करत नाही, मी काहीच करत नाही. ती ताकद कुठली आहे मला माहीत पण नाही, कारण ते मला दिसत पण नाही, आणि मला बघायची पण नाही आहे. पण जी लोकं मला त्रास देत आहेत त्यांना माझ्यासमोरच ती ताकद फटके देते आणि ते मला डोळ्यांनी दिसतं आहे. बाकी माझ्या मागे कोण आहे मला माहीत नाही, माझ्या मागे देव उभा आहे का दानव उभा आहे कोण आहे माहीत नाही. पण एक आहे, एक मी नक्की सांगतो, कुठल्याही देवाचं नाव न घेता, कुठल्याही धर्माचं नाव न घेता, कुठल्याही पंथाचं नाव न घेता, कुठल्याही जातीचं नाव न घेता मी एक सांगतो, एक नक्की सांगतो, जी लोकं मला निष्कारण त्रास देत आहेत त्यांना ती ताकद माझ्या डोळ्यासमोर फटके देते आणि ती माणसं भोगतायत, ती माणसं माझ्या डोळ्यासमोरच भोगतायत. आणि हे सांगताना मी तुम्हाला परत सांगतो, मी कुठल्याही जातीचं, कुठल्याही पंथाचं, कुठल्याही धर्माचं, कुठल्याही समाजाचं नाव घेतलेलं नाही आहे. मी त्याला फक्त एक ताकद म्हणतो आहे. आणि जी माणसं मला त्रास देत आहेत ती सगळी अख्खा समाजातली आहेत, एका पर्टिक्युलर एखाद्या ठराविक जातीची लोकं नाही आहेत, ती अख्ख्या समाजातली सगळ्या जातीची माणसं आहेत ती, सगळी आहेत, त्यामुळे सगळे आले, ठीक आहे. त्यामुळे असं मला कुठला दोष देऊ नका की आणि हे एका पर्टिक्युलर जातीला टार्गेट केलं किंवा एका धर्माला टार्गेट केलं. माझं बोलणं नीट आहे का? पुन्हा सांगतो, मी कुठल्याही धर्माबद्दल बोलत नाही, मी कुठल्याही पंथाबद्दल बोलत नाही, मी कुठल्या जातीबद्दल बोलत नाही, मी कुठल्या समाजाबद्दल बोलत नाही. मी एक सर्वांगीण असं एक वक्तव्य करतो आहे. मराठी भाषेमध्ये मी हे ऐकतो आहे आणि त्याचं मला वाईट वाटतं आहे, कारण मी त्यांचं काहीच वाईट केलं नाही आहे आणि करायचा माझा उद्देशही नाही. धन्यवाद.